हॉटेल व्यावसायिकाकडून दहा टक्के खंडणीची रक्कम वसूल करत दहशत निर्माण करण्याकरिता हॉटेलमध्ये गोळीबार केल्याने एका व्यावसायिक गंभीर जखमी झालाय. सुदैवाने त्याच्या मांडीत गोळी लागल्याने जीव वाचलेला आहे. टोळी हॉटेलमध्ये वाद झाल्यानंतर हॉटेल व्यावसायिकाकडून प्रोटेक्शन मनी घेत असल्याचं तपासात समोर आलेलं आहे. धक्कादायक बाब म्हणजे हॉटेलमध्ये लोंढे टोळीतील काही सदस्य वाद घालायचे. हे वाद मिटवण्याकरिता लोंढे हाच मध्यस्थीचे दहा टक्के रक्कम घेत होता. पथकाने रात्री शुभम पाटील उर्फ भुरा, आकाश उर्फ अभिजित अडांगळे, दुर्गेश वाघमारे या संशयितांना अटक केली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर भडांगे यांनी तक्रार दिली. शनिवारी मध्यरात्री अडीच वाजता hotel Aura bar and restaurant nice संकुल येथे हॉटेलमध्ये काही तरुणांमध्ये भांडण सुरू झाले. हे वाद मिटवण्याकरिता भूषण लोंढे आणि त्याच्या टोळीचे शुभम पाटील उर्फ भुरा, प्रिन्स सिंग, दुर्गेश वाघमारे, आकाश उर्फ अभिजित अडांगळे, राहुल गायकवाड, सनी विठ्ठलकर, शुभम निकम, वेदांत चाळगे आणि चार ते पाच संशयित हॉटेलमध्ये आले. प्रिन्स सिंग याने वरुणवर चाकूने हल्ला केला. शुभम पाटील उर्फ भुरा याने गावठी रिव्हॉल्व्हरने गोळी झाडून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. सुदैवाने गोळी वरुणच्या मांडीत घुसली. गंभीर जखमी अवस्थेत खासगी रुग्णालयात दाखल केले. याबाबत पोलीस उपायुक्त किशोर काळे यांनी माहिती दिली.
आज पहाटे पोलीस स्टेशन सातपूर येथे घडलेल्या गोळीबाराच्या घटनेसंदर्भाने सपोनी ज्ञानेश्वर भडांगे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून इसमनामे भूषण प्रकाश लोंढे व त्याच्या इतर आठ ज्ञात व चार ते पाच अज्ञात साथीदारांविरुद्ध पोस्टे सातपूर येथे जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणे तसेच खंडणी घेणे अशा विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास व पोनी अहिरे हे स्वतः करत आहेत. सदर गुन्ह्यामध्ये इसमनामे भूषण प्रकाश लोंढे याने सदर बार चालकांकडून दरमहा दहा टक्के रकमेची खंडणी घेऊन तसेच यातील जखमी यास इसमनामे शुभम पाटील उर्फ भुऱ्या याने त्याच्याकडील अवैध अग्निशस्त्राने फायर करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याबद्दल हा गुन्हा दाखल झालेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये आम्ही अद्याप एकूण तीन आरोपितांना अटक केलेली आहे व उर्वरित आरोपींचा शोध त्या ठिकाणी आम्ही घेत आहोत. सदर गुन्ह्यामध्ये महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम अर्थातच मोक्का अन्वये कायदेशीर कारवाई करण्याच्या देखील हालचाली आम्ही या ठिकाणी करत आहोत. धन्यवाद.
पोलीस उपायुक्त किशोर काळे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रकाश अहिरे यांनी घटनास्थळी पाहणी करत हॉटेल व्यावसायिक बिपिन पटेल, संजय शर्मा यांच्यावर दबाव टाकत दहा टक्के खंडणी वसूल करत असल्याचे चौकशीत निष्पन्न झाले. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.